शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी पवन देशमुख, आयपीएल बायोलॉजिकल कंपनी प्रतिनिधी. तर आज आपण वाशिम जिल्ह्यामधील अं, मंगरुळपीर तालुक्यामध्ये आहे. शेतकरी बंधूंनो, वाशिम जिल्ह्यामध्ये नाही पण पूर्ण महाराष्ट्रात सध्या वातावरण बदलेलं आहे. म्हणजे एकदम धुक्का असं आहे. एकदम सकाळी सकाळी पाहिलं तर धुई, आज तर सध्या चार वाजलेले आहेत. आता सध्या धुई पडणं चालू झालेली आहे आणि आज दिवसभर सुद्धा धुई होती. आजची तारीख आहे ते- तीन जानेवारी. शेतकरी बंधूंनो, अशा वातावरणामध्ये, बदलत्या वातावरणामध्ये आपल्याला फवारणी घेणं गरजेचं असते. आता आपण कांदा पिकामध्ये आलेलो. या मागच्या दोन दिवसापासून जास्त आपले शेंडे पातीचे जळणं चालू अं, चालू झालेले किंवा पाती शेंडे वाळणं चालू झालेले. त्यासाठी अशा आर्द्रतेच्या वातावरणामध्ये आपण केमिकलचा फवारा न घेता त्यामध्ये सुडोमोनस फ्लोरेन्सेस आणि ट्रायकोडर्मा व्हेरिडे जे पाच टक्क्यामध्ये आयपीएल बायोलॉजिकल कंपनीकडे व्हेरिडेक्स आणि स्पोर्डेक्स नावाने येते, त्याचा फवारा आपण घ्यायला पाहिजे. आणि अशा वातावरण बदलामुळे काय होत असते की वातावरणाचं जे पीक आहे ते डायरेक्ट पिकावर पडत असते. त्यामुळे पीक अन्नद्रव्य अं, आपले खालून करत नाही. तर त्या अशा अवस्थेमध्ये आपण एक फवारा घ्यायला पाहिजे. त्यामध्ये आपलं एक फाईव्ह जी आहे, अं, नावाचं बायोस्टिमुलंट आहे, त्याचा चाळीस मिली प्रतिपंप व्हेरिडेक्स, प्रोडेक्स आणि फाईव्ह जी याचा फवारा आपण हा- या पिकावर घ्यायला पाहिजे. मग ते पीक सध्या कोणतेही असू द्या, सर्व पीक आता स्ट्रेसमध्ये आहेत. साईडलाच गहू आहे, गहू आपण पाहू शकता. गव्हाचा गहू पण पिवळा पडणं चालू झालेला आहे. म्हणजे गहू आहे, कांदा आहे, टरबूज असेल, खरबूज असेल, तुमचं कांदा, अं, टोमॅटो, मिरची, वांग, कोणतंही पीक असू द्या, हे सध्या वातावरणाच्या बदलामुळे अं, शेंडा करपण्याचं, त्यावर डावणी येण्याचं, भुरी येण्याचं श- शक्यता, अं, करपा, अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट येण्याच्या शक्यता जास्त आहेत. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंनो, आपण जे सांगितलं अं, त्यामध्ये ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस जो पाच टक्क्यामध्ये त्याचा आपण फवारा घ्यायचा, सोबतच आपल्याला बायोस्टिमुलंट फाईव्ह जी घ्यायचं. धन्यवाद. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्यासोबत संपर्क करू शकता.